नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना कशा पद्धतीने लागू आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, फक्त याच कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, Old pension scheme list. बघा, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना हा नेहमीच जिव्हाळ्याचा विषय राहिला आहे. राज्य सरकारने एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या परंतु परंतु ज्यांची पदभरती प्रक्रिया ही दोन हजार पाच पूर्वी सुरू झाली होती अशा अशा कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन लागू करण्याबाबतची कार्यपद्धती आता या ठिकाणी स्पष्ट केली आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागाने दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या निर्णयानुसार खालील अटी पूर्ण करण्याच्या करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा पर्याय निवडता येईल. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना ठराविक प्रशासकीय प्रक्रियेतून जावे लागेल. पहिला आहे विकल्पाची निवड म्हणजे चॉईस ऑफ ऑप्शन. पात्र कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना स्वीकारण्याबाबतचा आपला विकल्प म्हणजे ऑप्शन फॉर्म संबंधित विभाग प्रमुख किंवा कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करणे आवश्यक आहे. दुसरा आहे अर्जाची पडताळणी. विभाग प्रमुख अर्जांची तपासणी करून संबंधित कर्मचाऱ्यांची नियुक्ती खरोखरच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या या जाहिरातीवर आधारित आहे का याची तांत्रिक खात्री करतील आणि त्यानंतर हा जो प्रस्ताव आहे तो नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडे या ठिकाणी पाठवला जाईल. तिसरा आहे एन पी एस सभासदत्व रद्द करणे. सभासदत्व रद्द करणे. एकदा जुनी पेन्शन योजना लागू झाली की संबंधित कर्मचाऱ्यांचे जे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली आहे, ज्याला आपण ज्याला आपण एन पी एस म्हणतो, या एन पी एसमधील सभासदत्व संपुष्टात आणले जाईल आणि त्यांचे पैसे भविष्य निर्वाह निधी म्हणजे जी पी एफ खात्यात वळवले जातील. जर एखादा कर्मचारी जर एखादा कर्मचारी दुसऱ्या विभागातून किंवा अन्य सेवेतून सध्याच्या सेवेत रुजू झाला असेल तर नियुक्ती प्राधिकाऱ्याला त्यांची पूर्वीची सेवा जोडून देण्याचे देखील आदेश तपासावे लागतील. आणि ज्या प्रकरणात सेवा अद्याप जोडली गेलेली नाही अशा प्रकरणांचे प्रस्ताव हे प्रशासकीय विभागामार्फत वित्त विभागाला सादर करावे लागतील. सेवा जोडून दिल्यानंतरच जुनी पेन्शन योजना लागू करण्याची पुढील कार्यवाही या ठिकाणी केली जाईल.
बघा पुढे अपडेट काय सांगतोय. राज्य सरकारने कार्यपद्धती निश्चित केल्यामुळे हजारो कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा मार्ग मोकळा झाला आहे. जे कर्मचारी पात्र आहेत त्यांनी विहित मुदतीत आपले प्रस्ताव सादर करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी शासन परिपत्रकाचा सविस्तर अभ्यास करणे या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी एकूणच या ठिकाणी ज्या अटी आहेत, म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना ठराविक अशा प्रशासकीय प्रक्रियेतून जावं लागणार आहे. जसं की विकल्पाची निवड, अर्जांची पडताळणी व तसेच एन पी एस सभासदत्व रद्द करणे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट असणार आहे. जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी अशा पद्धतीने लागू करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी या ठिकाणी या ह्याच्यातून जावं लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.